चांगलं आहे. भुजबळ हे सुरुवातीपासून ओबीसीचे नेते आहेत, ओबीसीचे पुरस्कर्ते आहेत आणि त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यांना जर आंबेडकर सपोर्ट करत असतील तर चांगलंच आहे. मग काय uddhav thackeray पंतप्रधान होतील, कारण ते उद्धव ठाकरेंना प्रमोट करत आहेत. ते uddhav thackeray होतील. त्यांना आधी त्यांचा एक खासदार लोकसभा निवडणुकीत निवडून आणून दाखवा. विना खासदार एखादा माणूस पंतप्रधान होत असेल तर uddhav thackeray यांना आपण पंतप्रधान करू. धनगर समाजाला आरक्षण देण्यासाठी आयोग नियुक्त करण्यात आलेला आहे, त्यांची कारवाई सुरू आहे. धनगर समाजाला सुद्धा टिकणारं आरक्षण आम्हाला द्यायचं आहे. फडणवीस यांनी दोनदा बैठक घेतली आहे, मी समन्वय साधला आहे, त्यामुळे पानं पुसण्याचा विषय कुठे येणार नाही. नंतर समाजाच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा आहोत. कोळी आणि गोवारी समाजाचा तसाच प्रश्न आहे, मात्र ज्याला त्याला हक्काचं आरक्षण आहे ते आम्ही देणार आहोत. मला त्याबद्दल काही माहिती नाही. टी व्ही मी काल काही बघितला नाही, त्यामुळे याबाबत मला कुठलीही कुठलीही माहिती नाही. या संदर्भात मला काहीही माहिती नाही. मी काल माझ्याकडे कुस्तीचा कार्यक्रम असल्यामुळे मी टी व्हीवर सुद्धा काही बघितलं नाही, मात्र त्या संदर्भात मी निश्चितच माहिती घेतो. भाजपमध्ये येण्यासाठी खडसे यांचे खूप निरोप येत आहेत. भाजपमध्ये येण्यासाठी खडसे, एकनाथ खडसे यांचे फार जोर लावून प्रयत्न चालले आहेत असं मला कळतंय. याबद्दल दिल्लीकडून आणि राज्याकडून सुद्धा कळतं आहे, पण मला अजिबात काही विचारणा झालेली नाही आणि तसे प्रयोजन सुद्धा अजून दिसत नाही. त्यांच्या जिभेला हाड नाही, ते कुणाला काहीही बोलतात. दाढीवाले रावण म्हणतायत असं पण बोलताना त्यांना विचार करावा, त्यांनी विचार करावा आणि मगच बोलावं. दाढीवाले रावण असतात हे बोलताना त्यांनी थोडा विचार केला पाहिजे, त्यामुळे त्यांनी विचार करून बोललं पाहिजे, असं त्यांनी बोलू नये. त्यांनाही त्यांचा पक्ष वाढवायचा आहे. ज्यांच्याकडे कोणी राहिलं नाही, जे आहेत ते आमच्याकडे पळत येत आहेत, त्यांना संघटना वाढवावी लागेल, प्रयत्न करावे लागतील, यासाठी त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. त्यांचं ते काम करत आहेत. अमित शहा यांच्यासोबत त्यांचा दौरा कंपेअर करण्याची गरज नाही. आमचा आणि त्यांचा आधीपासूनच कार्यक्रम ठरला आहे. जळगाव जिल्हा भाजपचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे आम्हाला या ठिकाणी काही अडचण नाही. अमित शहा यांचा पंधरा फेब्रुवारी रोजी अकोला, जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर येथे दौरा आहे. जळगावमध्ये युवा संमेलन आहे, यात युवा वर्गाशी संवाद साधणार आहे. जळगावमध्ये अमित शहा यांनी जाहीर सभा होणार आहे. त्यांच्यासोबत devendra fadnavis आणि चंद्रशेखर बावनकुळे यांची उपस्थिती राहणार आहे. या कार्यक्रमात कुठलेही राजकीय प्रवेश नाही. येत्या एक दोन दिवसात मुंबई किंवा जळगावमध्ये रावेरचे श्रीराम पाटील यांचा प्रवेश होणार आहे.
नाही, मला वाटतं दोन्ही वेगवेगळे विषय आहेत, त्यांचं काम ते करतायत, त्यांनी ते करावं. आमचा कार्यक्रम आता ऐनवेळी तीन ठिकाणचा आलेला आहे, अकोला, जळगाव आणि नाग संभाजीनगर.
त्यामुळे काही कंपेअर करण्याची गरज नाही की यांनी घेतला म्हणून त्यांनी घेतला का त्यांनी घेतला म्हणून यांनी घेतला. त्यांचाही कार्यक्रम आधीपासून ठरलेला आहे. आमचे कार्यक्रम देशभर अमितभाईंचे ठरलेले आहेत. एक एक दिवस आता आम्हाला महत्त्वाचा आहे आणि म्हणून प्रधानमंत्र्यांचे कार्यक्रम असतील, अमितभाईंचे कार्यक्रम आहेत, माननीय नड्डाजींचे कार्यक्रम आहेत, हे सगळीकडे होत आहेत. एखाद्या वेळेला काही ओव्हरलॅप झालं की त्यांचाही आहे आणि आमचाही आहे म्हणून शक्तीप्रदर्शन दोघं दाखवत आहेत असं समजण्याचं कारण नाही. जळगाव जिल्हा हा तुम्हाला माहीत आहे भाजपचा बालेकिल्लाच आहे. सुरुवातीपासून ते आमदार, खासदार, जिल्हा परिषद सगळंच हे आमच्याकडे ज्या ठिकाणी आहे. आता सेना आणि आम्ही मिळून आहोत. एकनाथजींची सेना म्हणजे सगळेचे सगळे आमदार एकनाथजींच्या पाठीशी या ठिकाणी आहेत. त्यामुळे शिवसेना पण आमच्यासोबत आहे. एक मंत्री आहेत ते राष्ट्रवादीचे आहेत, ते सुद्धा आता आमच्यासोबत आहेत. त्यामुळे इथे जळगावमध्ये तर काही तशी कुठे अडचण आम्हाला या ठिकाणी नाही आहे. पण आता त्यांनाही त्यांचा पक्ष वाढवायचा आहे, त्यांच्याकडे कोणीच राहिलेलं नाही. जे राहिलेले ते बिचारे सगळे पळत इकडे येतात, आमच्याकडे परत येत आहेत, एकनाथजींकडे येत आहेत. त्यामुळे आता त्यांना संघटना वाढवावी लागेल, त्यांनी तो प्रयत्न करावा. आमच्या शुभेच्छा आहेत त्यांना. आता दाढीवाले म्हटल्यावर मग आता त्यांना खरं कळायला पाहिजे. आता मी काही बोलणार नाही फार, पण मला सांगता येईल काय अजून त्यांची उदाहरणं. पण मला असं वाटतं की त्यांनी तसं बोलू नये, त्यांनी तसं बोलू नये. म्हणजे ते बोलताना त्यांनी विचार करावा थोडा आणि मगच बोलावं. दाढीवाले रावण म्हणतायत तर त्यांनी विचार करावा आणि मगच बोलावं. पण त्यांच्या जिभेला कुठले हाड नाही आहे, ते कोणाला काही बोलू शकतात, कोणालाही काही शकतात. ते प प प्रधानमंत्र्यांनाही काही बोलतात, अमितभाईंनाही काही बोलतात, देवेंद्रजींना काही बोलतात. निवडणूक आयोग असेल, सर्वोच्च न्यायालय असेल, त्यांच्यावर काही टीका टिप्पणी करतात. त्यांच्या जिभेला हाड नाही आहे, त्याच्यामुळे ते त्यांना काही बोलता येतं. पण मला वाटतं त्यांनी दाढीवाले रावण असतात हे बोलताना त्यांनी थोडा विचार केला पाहिजे. आता मी बोलत नाही, तुम्हाला कळत असेल मला काय म्हणायचं आहे, पण त्यांनी थोडा विचार करूनच बोललं पाहिजे. नाही, इथे प्रवेशाचा वगैरे कार्यक्रम मला वाटतं इथे कुठलाही या ठिकाणी होणार नाही. युवा संमेलन फक्त त्या ठिकाणी होईल. प्रवेश असला तर तिथले स्थानिक जे नेते आहेत आमचे, देवेंद्रजी आहेत, बावनकुळे साहेब आहेत, यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही त्या ठिकाणी तो करत असतो. पण एक प्रवेश निश्चित आपले ग रावेरचे श्रीराम पाटील जे आहेत त्यांचा या ठिकाणी एक दोन तीन दिवसामध्ये होणार आहे, ते मला सांगायला काही हरकत नाही. देवेंद्रजी आल्यावर त्यांच्या हातून तो कार्यक्रम आम्ही या ठिकाणी करू किंवा मुंबईला जाऊन करू, पण ते त्यांचा प्रवेश निश्चित झालेला आहे. पण बाकी एवढ्या मोठ्या प्रवेशाच्या बाबतीत मला खरंच काही माहिती नाही अशोकजी त्यांच्यावर काय काय दौऱ्यामध्ये माननीय बावनकुळे साहेब या ठिकाणी असतील, माननीय देवेंद्रजी त्यांच्यासोबत त्या ठिकाणी असतील आणि माननीय अमितभाई त्या ठिकाणी आहेत. देशाचे गृहमंत्री माननीय अमित शाह साहेबांचा दौरा पंधरा तारखेला या ठिकाणी जळगावला लागलेला आहे. दुपारी दोन वाजता, सकाळी ते अकोल्याला आहेत, दुपारी जळगावला दोन वाजता आहेत आणि संध्याकाळी संभाजीनगरला आहेत. असं तीन ठिकाणी कार्यक्रम, त्यांच्या सभा या ठिकाणी होऊ घातलेल्या आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम आहेत, पण इथे युवा संमेलन विशेष करून तरुणांसाठी, युवा जे अठरा ते नवीन मतदार आहेत, अठरा ते तीशीपर्यंतचे सगळ्या युवकांसाठी हा कार्यक्रम या ठिकाणी आहे. माननीय अमितजी त्यांना त्या ठिकाणी संबोधित करणार आहेत. दुपारी दोन वाजता या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात होईल आणि जवळपास एक ते दीड दीड तास अमितभाई या ठिकाणी असतील आणि इथून नंतर ते संभाजीनगरला जातील. मोठ्या प्रमाणामध्ये युवक आणि क्लस्टरचा हा मेळावा आहे, कसा युवा संमेलन आहे. क्लस्टर म्हणजे यात नंदुरबार, धुळे, जळगाव, रावेर अशा चार लोकसभा मतदारसंघाचा हा कार्यक्रम या ठिकाणी होऊ घातलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये फक्त युवक हे या ठिकाणी कार्यक्रमाला.